36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील निमखेड बाजार चिंचोणा तुरखेड या मार्गाची 25 कोटी रुपयांची नाल्या, रस्ता आणि डांबरीकरण यांची कामे मंजूर झाले. जनतेला यापूर्वी खूप त्रास झाला होता, आता तो त्रास कमी होऊन सुविधा प्राप्त होणार आहे. जनतेने मला निवडून दिलं, त्यांच्या उपकाराची परतफेड म्हणून मतदारसंघाचा विकास हेच माझे ध्येय उद्दिष्ट असून ते मी करत राहणार. विधानसभेमध्ये जे प्रश्न मांडले ते मंजूर करून घेतले, जो निधी खेचून आणला, आपल्या मतदारसंघाचा विकास झाला, हे श्रेय तुम्हाला जातंय, असं मत आमदार बळवंत वानखडे यांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थित आमदार बळवंत वानखडे, प्रमोद भाऊ दाळू, विलासभाऊ पवार, रमेश सावळे, कुलदीप पवार, अमोल पवार, विजय दामले, मनोज लोकांच्या, साहेबराव सदाशिव, देवानंद गायकोले, मते पत्रकार, निमखेड येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिराळा, हिरापूर, चिंचोणा येथील सरपंच, मान्यवर उपस्थित होते.
मग तुमचं चिंचोणा असेल, हिरापुरातही बरं काही कामं झाले, काही कामं राहिले. इथला सुद्धा मी ह्या सभागृहाचा विषय आपण मागितला होता, त्यावेळेस मी कबूल झालो, तो हा सुद्धा विषय मागे आला. येणाऱ्या काळात मी त्या दिवशी सांगितलं की येणाऱ्या काळात इथं सुद्धा सभागृह उभारण्याचा निश्चित प्रयत्न करेल. हा रस्ता जवळपास 8 कोटी रुपये तिकडे, 3-3.5 कोटी तिकडे आहेत आणि 4 कोटी 4.5 कोटी इकडे आहेत, म्हणजे जवळपास 8 कोटी रुपयाचा हा रस्ते रपटे नाल्या हे होऊन हा रस्ता सुसज्ज होईलच. आता इकडून येताना कोण आहे तुमचा नेता? नेता कोण आहे? निवेदन कोण आणलं? नाही नाही, आता निवेदन तुमचा रस्ता यायला कोणच मागितला नाही, नाही सरपंचांना मागितला ना त्या निलेश भाऊन मागितला नाही, मग आता कसं करायचं? तुम्ही मागितलाय. आता सध्या त्याचं नियोजन जरी नसलं तरी तो रस्ता कसा होईल बस भाई, कारण तो आता कुठं नियोजनात टाकला नाही किंवा त्याचं नियोजन नाही. मी सातत्यानं पाठपुरावा करत करत अनेक कामं आज विकासाचे दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातील जे विकासाचे कामं आहेत ते कामं जर तुम्ही पाहिले तर तुमचा निश्चितच स्वाभिमान जागेल. विधानसभेतील प्रश्न उत्तर प्रश्न मांडतो, त्यात सुद्धा तुमचा स्वाभिमान राखला जाईल. तुम्ही स्वाभिमानानं आमचा आमदार म्हणसाल अशा पद्धतीनं आपलं विधानसभेतलंही जे काही कामकाज आहे, म्हणजे मला नाही वाटत की एवढे प्रश्न किंवा काही प्रश्न, एक दोन प्रश्न तरी विचारले असतील आजपर्यंत आपल्या विभागातल्या आमदारानं, ते कोणीच विचारले नाही, ते मी आतापर्यंतच्या कार्यकाळात विचारले. अनेक ठिकाणचा विकास करत असताना काही गाव मागं राहिले असतील, काही गावांना अति जास्त निधी दिला गेला असेल, पण
बघितला, परंतु मला नाही वाटत की आमदारकीचं काहीतरी गुण त्यांच्या अंगात आले असतील किंवा आमदारकीचा म्हणतो ना आपण तो माज, तो आमदारकीचा माज आला असेल असा नाही झाला. आम्हाला वाटलं आमचा भाऊच आहे, म्हणजे भावाप्रमाणे वागलेला आपल्या कार्यकर्त्यांसोबत, आपल्या समाजासोबत, आपल्या लोकांसोबत जो माणूस एका भावासारखा राहिला, म्हणजे आमदारकी कुठे अंगात आलीच नाही असं नेतृत्व असलेलं आपल्या गावचं, आपल्या मतदारसंघाचं, आज त्यांनी हा जो रस्ता मंजूर केला त्यासाठी त्यांना काय खटाटोपी करायला लागले असतील, कोणी त्याचं क्रेडिट घेते, कोणी काय म्हणते तो आम्हीच आणला, कोणी काही, म्हणजे असं कामं तुम्हाला सांगतो, काही काही कामं मंजूर करून आणले आणि आम्ही भूमिपूजन करतो आणि दुसराच भूमिपूजन डबल करते, तो म्हणजे मीच आणलं. अरे बाबा, तुला 5 वर्षात एखादं काम तर दाखव की तुम्ही हे आणलं बा कोणतं तरी. म्हणजे 5 वर्ष ज्यांनी काहीच केलं नाही आणि आता निवडणुका लागल्यानंतर बळवंतराव वानखडे तिथं भूमिपूजन करशी तिथं ते म्हणतात आम्ही केलंय, हे आमचंच काम आहे. म्हणजे ही भावना.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.